कोल्हापुरातून पस्तीस किलोमीटरावर बांदिवडे गावामध्ये ते पठारावरून येताना एक वराड गायब झाले. असे गावातील लोकांची आख्यायिका आहे, ते आज आपण बघणार आहोत. काय विषय आहे बघितल्याशिवाय तर कळणार नाही आपल्यासनी. जाताना इथं दगडावर दगड दिसतात आपल्यासनी बघा पाहण्यास.
दगडावर दगड, दगडात दगड.
प्रत्येक ठिकाणी दगडावर दगड एक आहेच.
जायचं आपल्याला तिथं.
त्या पॉइंटला का?
त्या पॉइंटला जायचं आहे जिथं वराड गायब झाले.
हा, अजून लय वेळ आहे.
तिथं गेलं तरी भावा लगीन लवकर ठरते.
लगीन लवकर ठरते म्हटल्यावर बाई काय ऐकाना, गाडी रानाविरातनं पळवाली, काय विषय नाही.
आता आम्ही चाललो आहे बघायला. आता चालले बाटली घेऊन चालले, बहुतेक वराडाच्या इथं कार्यक्रम करते वाटतं.
असं एक किलोमीटर अजून अंतरात चालत जायला लागते.
तिकडं काय विचित्रच प्राणी आहे मर्दा तो. ऐक विक्या, नको विक्या, मी पळत आलेलो भिवून नको, ऐक माझं विक्या, ऐक माझं. काय झालं, काय झालं?
आई, आपण तिथं जायचं स्पॉटला, या वरती वर वरती जायचं. हा बरोबर.
एवढा काय विषय आहे, जाऊया की मग.
चल चल चल, जाय लवकर, चल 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 जाय.
चल जाऊया, चल जाऊया चल. एवढा
खालून आपल्यासनी दगड पाहण्यास मिळतात बघा आपल्यासनी. इथून जाण्याचा वरती वाट आहे, असं दगडावर दगड चढून जायला लागतात आपल्यासनी. बाई म्हणाल तर जाऊनच वरती थांब काय तर असेल, पण मी थोडा म्हणजे यातून मार्ग शोधत वरती जाण्याचा प्रयत्न केला. असं आपण दगड पाहण्यास मिळतात. इथं ऐकले असते की दगडावर दगड आपटले की घंटीचा आवाज येते. बघूया काय विषय आहे, वरती गेल्यावर समजेल आपल्यासनी. असे ऐकले आहे की भूकंप जरी झाला तर इथला एकही दगड हलत नाही असं लोक म्हणतात. इथून असं वरती जायला लागते. वरती गेल्यावर आपल्यासनी असे दगड पाहण्यात मिळतात बघा. पहिला तर दगड बघून घामच फुटला. असे दृश्य आपल्यासनी पाहण्यास मिळते. आता दगडाचा असा आवाज येते बघा, आणि या दगडाचा बघा.
हा बघ जरा. अरे जोरात वाजव रे, हळू नको. लय बी जोरात वाजू नको, वरून दगड पडेल तो खाली.
आम्ही आलतो पन्हाळ्याला गायब झालेलं वराड बघायला. यो माग आहे त्यो नवरा, इकडं आहे ती मेवणी बघा ही, आणि माझ्या माग आहे ती नवरी, आणि यो आहे यो विकी,
अरे इकडे राहिली की
ही मेवणी.
निल्या, काय विचार आहे तुझा?
नवरी पसंत आहे, करून घेऊ काय? वराड तयार आहे.
कुठली आहे का? हा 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 हा. नवरीला टाटा बाय बाय करणार निलेश भाई. चला राहू दे, नवरी काय तुला करणार नाही. चला जाऊ दे, राहू दे, राहू दे, चला चला. आम्ही बघून कोल्हापूरला चाललो आहे. आता आमचं बघून झालेलं आहे.